साहेबांचा त्यांनी युथोचित असा सन्मान करायचा आहे सत्काराचं स्वरूप गांधी टोपी आणि मायेचा गमचा देऊन होतो आहे अतिशय विलोपनीय हिचा सत्कार सोहळा संपन्न होत आहे जोरदार गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे जेथे दिव्यत्वाची परिस्थिती तेथे माझे गरज उडती असे दिव्य विनंती करतोय की त्यांनी असा नो यानंतर आमचे मार्गदर्शक प्राध्यापक के पी पाटील सर यांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांच्या भावना साहेबासमोर ठेवाव्यात साहेबांना फक्त नम्र विनंती आहे आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे शिक्षक समन्वय संघाचा हा अतिशय पवित्र मंच आहे हा मंच शिक्षकांच्या साठीच काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा उपक्रम राबवतो त्याचं शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावं असं मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर माननीय साहेब आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी उपस्थित या ठिकाणी सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी खरं तर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा करतानासुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आणि ते करण्याची जबाबदारी हे शिक्षणमंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळेला असं होतं की आपल्या वेदनामाला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट बघत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी मंत्री होते आणि आपली मागणी पसुबाजीला दोनशे कोटीची होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ रेंगालेला होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चाललं सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू नये ह्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोकं एलिजिबल झाले नाहीत म्हणजे जे, जे लोक त्यांना त्या नॉर्म्समध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टच नाही मग काय झालं असतं की ह्या टीचरची नोकरी गेली असते त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये ह्याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की आता टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अन अनएलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टप्प्यावर दिला जाणार त्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार नाही दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्यालासोबत तुम्हाला देताना आणि सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता सुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देणार एकच अपेक्षा अशी आहे की आपणसुद्धा मुलांवर जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे पूर्णवंत विद्यार्थी बनवले पाहिजेत आणि जर आपली जी आ, मीटिंग होते त्यावेळेला वित्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्या ह्याला सांगितलेलं होतं की अंतिम मुदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मांड येतो पण बसायला आणि मी तुम्हाला नुसतं सांगत नाही उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घडताना अख्खा महाराष्ट्र ब बघेल कारण कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझ्या एकट्याचं आश्वासन नव्हतं कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला मध्ये मला सांगण्यात आलं की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जा आणि घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आहे आणि ही प्रत्येकाची जबाबदारी आहे अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्षात एकही काही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळावे म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे उदाहरणार्थ आदिवास आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते माझ्या प्रस्तावामध्ये सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला ती याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहोत जेणेकरून पुरेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर अन्याय होणार नाही अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटी ज्या शाळा आहेत तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथं मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अली आल आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जी आर निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही धरा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोक मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमची होणारी कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामध्ये जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विकसित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईन त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर ह्या शिक्षकांना घ्या तर मी परवानगी देतो अशी जो भूमिका मी घेईन एवढं मी आपल्याला सांगतो कोणावर अन्याय करणं हा आपला कधी स्वभाव राहिलेला नाही आणि तुम्ही आता साहेबांची प्रार्थना केली मी स्वतः साईबांचा भक्त आहे शंभर टक्के साईबाब तुम्हाला देणार एवढं सांगतो आपल्या मनापासून आभार मानतो मला आता अनेक मीटिंग आहेत त्याला सो जायचं आहे पण मी एक सांगतो